आडगाव वासियांना त्या दत्तप्रभूचं कृपा झालेला आहे, म्हणून एवढा भव्य दिवस सप्ताह चालू आहे. कृपा निधी म्हणून म्हणितले महाराज. दत्त महाराजाला मायबाप सुद्धा म्हणले. आनंद जनक आनंद जननी. काय म्हणले? आनंद जनक होय, आनंदच जननी होय, आनंदच बाप होय, आनंदच माय होय, आनंदच भाऊ होय, आनंदच चुलता होय. सगळं सोयरे झाले. कोण होत? आनंदच होत. तुचा नाथाचा नाथ सर्वा करी सनाथ, दरी शिरावरी अभय हस्त तयास्तवी तो नमितो. महाराजाला काय म्हणितलंय? महाराज तुम्हीच अनाथाचे नाथ आहात. आपण अनाथ कोणाला म्हणता हो? अनाथ ज्याला मायबाप नाही, शेत नाही, घर नाही, व्यवसायासाठी कोणताही धंदा नाही, त्याला आपण अनाथ म्हणता. ते अनाथ नमो महाराज, त्याला सगळे असून कोणीच बोलायला तयार नाही वक्ती करताना, ते वय म्हणले पक्का अनाथ. त्याचा नाथ सद्गुरुनाथ. त्याचा नाथ कोण आहे? ते सद्गुरूच आहेत महाराज. मग येथो नाथानुसंधान श्रोते व्हावे सावधान, करोनी एकाग्र मन ऐका परज्ञान वचन पै. आता तुमच्यासाठी एक महाराज सूचना आली त्या ग्रंथामध्ये. काय सांगितलंय? श्रोते व्हावे सावधान, ऐकणाऱ्यानं सावधान व्हा म्हणले. करोनी एकाग्र मन, ज्याचं ज्याचं मन भटकालय त्याने एकाग्र आणा, मनाला एका जागी ठेवा. ऐका परज्ञानाचे वचन पै. इथून समोर काय आहे? परज्ञान आहे. ते कसं ऐकावं लागते? मन एकाग्र करून, सर्व अंगाचे कान करून ऐकला तर समजते, नाहीतर डोक्याच्या वरून जाते म्हणून सांगितले. वेद ज्ञान हा वेदांत, ब्रह्माध्यात्म ज्ञान हा सिद्धांत, ब्रह्मज्ञान ब्रह्मापर्यंत मार्ग येथून चालिला. वेदाचं ज्ञान म्हणजे वेदांत, ब्रह्म अध्यात्म ज्ञान घेणं म्हणजे सिद्धांत. सिद्धांत किती आहेत?
18 सिद्धांत आहेत आपल्या इकडे. तसं तर भरपूर आहेत, पण 18 सिद्धांत. सिद्धांत म्हणजे काय? जे सिद्ध होऊन आलेलं ज्ञान आहे. कोर्टामध्ये गेल्यावर निकाल लावून घेऊन आलेला माणूस कसा नाचते म्हणालो, तसं आपलं ज्ञान सिद्धांत होऊन आलेलं होय, सिद्ध झालेलं ज्ञान होय. म्हणून आपण कोणतीच काही गडबड करू नका, आपलं सिद्धच आहे, निकाल लागूनच बसलंय. लोक काय बी म्हणू द्या, खरा निकाल लागलेलाच आहे. आपल्याला चिंता करायची गरज नाही. या मार्गाशी जाण गेली सनक सनंदन, अंडज खानी निर्माण सनकादिक सुखी केले. आपण पहिलेच सांगितले महाराज, सनक सनंदन सनातन आणि सनत कुमार ब्रह्मदेवाचे चार मानस पुत्र. महाराज या मार्गाने कोण कोण गेले? ते चार गेले सगळेच महाराज. भक्ती केल्याच्या नंतर चार खाणी सांगितल्यात. चार खाणी मधला कोणताही जीव राहू द्या म्हणून सांगितलंय. भक्ती जर करत असेल ना, या मार्गाने जायला सोपंच आहे. आम्ही कोण्या मार्गाने आल्या? रेल्वे मार्गाने आल्या. तसं मार्ग सुद्धा सांगितलेत महाराज. पक्षाचा मार्ग आहे, पिपलिका मार्ग आहे, विहंगम मार्ग आहे. आता आपल्याला कोण्या मार्गाने जायचं आहे? मुंगीच्या मार्गाने गेल्यावर पोहोचल काय महाराज लवकर? पोहोचणार नाही. कशाच्या मार्गाने जावं लागते? विमानाच्या मार्गाने गेल्यावर जलद गतीने पोहोचते. तसं महाराज आपली भक्ती म्हणजे विमानाची भक्ती. फक्त बसायचंच काम आहे, तिकीट काढून विमान मध्ये बसायला काय लागते? विमान मध्ये पैसा लागतो. तर ते पैसा कुठून आणाव? आधी भक्ती करून या भक्तीचा बॅलन्स जवळ ठेवा, नंतर त्या दत्त महाराजाचं विमान येऊन तुम्हाला डायरेक्ट मोक्षाला जाता येते. आयसे भक्तीचे महिमान, सद्गुरु कृपा परिपूर्ण, पुरवावा हे तापोन कृपा निधी महाराजा. काय सांगितलं महाराज? असं भक्तीचं महिमान आहे. तुम्ही जर भक्ती केलात जीवाचं उद्धार नक्कीच होते महाराज. दलांदन म्हणे सद्गुरु पूर्ण, सांगा जी आम्हा ब्रह्मज्ञान, तुम्ही अविनाशी पूर्ण सर्व परज्ञान सांगिजे. दत्त महाराजाचे काही भक्त होऊन गेले. दलानंद राजा, यदू राजा, अळळक राजा, अजामेळ दत्त महाराजाचे भक्त झालेले होत. दैवाल्य ऋषी. इथं कोणाचं संवाद आहे? दलानंद महाराजाचा संवाद आहे. दलानंद राजा काय साधे नव्हते महाराज, त्याच्याकडे राज्याचं राज्य होत.
आता जसं मुख्य आपलं काय म्हणतात प्रधानमंत्री आहे की नाही मोदी, तसं ते त्या काळातले होते. दलानंद राजा म्हणजे काही साधे नव्हते, राजा होते, राजा. आपल्या जवळ तर राजा नाही, गावचं बी हे दिलेलं नाही कारभार, घरचं बी कारभार दिलेलं नाही, तरी आपण एवढं उड्या मारायला लागले. त्याच्याजवळ तर पूर्ण आपलं भारताचं कारभार होतं महाराज. त्याने किती उड्या मारावं नाही महाराज. त्याच्याजवळ दया, क्षमा, शांती होती, पैशाचं घमंड नव्हतं, षडविकार गेले होते. त्याची भक्ती तशी होती महाराज, आणि त्याची भक्ती सफल झाली म्हणून महाराज दलानंद राजाला दत्त महाराजांना भेट दिलेली आहे. काय म्हणतात दलानंद राजा? महाराज आम्हाला ब्रह्मज्ञान सांगा, कारण तुम्हीच अविनाश आहात, तुम्हाला जन्म मरण नाही, दुसऱ्याला जन्म मरण लागलेला आहे. आणि आम्हा सांगितले परज्ञान. काय म्हणले महाराज? आम्हाला परज्ञान सांगा. काय सांगा? परज्ञान. परज्ञान कशाला म्हणावं? काही काही लोकांचं भ्रम झाले, परज्ञान घेतलेले लोक आहात म्हणा. परज्ञान, परज्ञान घ्यायची वस्तू आहे की अनुभवायची वस्तू आहे? परज्ञान कशाला? आता काय काय जण आता परज्ञान कशाला म्हणालेत महाराज? गण लावून घ्यायचं नाही परज्ञान होय, उदबत्ती पेटवायचं नाही परज्ञान होय, दिवा लावायचं नाही परज्ञान होय, कोणते की रंगीबेरंगी कपडे घालायचे नाही, पांढरेच कपडे घालायचे हे परज्ञान होय. ते परज्ञान नाही महाराज. परज्ञान म्हणजे त्या दत्तप्रभूचं नामचिंतन षडविकार काढून जर तुम्ही केलात, दुसऱ्या परज्ञानाकडे जाण्याची गरज नाही. दत्त महाराजच तुमच्या घरी येतील. देवदत्त येतो घरा, का येऊन त्या मंदिरा. फक्त षडविकार जाऊन भक्ती करावं लागते. काय काय जण काम क्रोध लोभ घेऊन या संगे, परमार्थाशी निघे तोची मूर्ख. तुकाराम महाराज सांगतात, भक्ती कोण करणार चाललंय कलियुगामध्ये? प्रत्येक जण भक्ती कराले, कोणी उपवास धराले, कोणी तीर्थयात्रा कराले, कोणी कुंभमेळ्याला चाललंय. कोण करणार चाललंय भक्ती? एवढा जनसमुदाय कुंभमेळ्याला गेला महाराज, ते बी भक्तीच आहे. भक्ती कोण करणार चाललंय का हो? करालय, पण तुमच्या अंतकरणामध्ये भक्ती करत असताना काम क्रोध येत असतील, परमार्थाशी निघे तोची मूर्ख. एक असलं घेऊन जर परमार्थाला निघत असली तर तो मूर्ख माणूस आहे, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे महाराज. सद्गुरु म्हणती राया, ब्रह्मज्ञान पूर्ण सांगुतिया, हंस बीज पेरोन्या निरंजनी ध्यान लागली.
महाराज ब्रह्मज्ञान कोण सांगितलं? त्रतायुगामध्ये हंस अवतार झालता. त्या हंस अवतारानं ब्रह्मज्ञानापर्यंत त्या चार मानस पुत्राला सांगितलं होतं. आणि त्या हंसांना महाराज परज्ञान विचारल्यावर ते अवतार काय सांगते? नेने मी आनंदाचा वार्ताहू, जय जय आज पूर्ण पुरुषा, जय जय आज पूर्ण आनंदागा, अनाथ नाथा परात पराऊ, सुरवर ऋषी मुनिवरा, तुझ विना मोक्ष नाही सुंदरा हो, जय जय आज दिगंबरा. ते अवतार काय सांगितलं? आमच्या जवळ परत ज्ञान नाही बापू, काय आहे? ब्रह्मज्ञानच आहे. आम्हाला आनंदाचं पार अजून कळलेलं नाही. ते हंस अवतार म्हणते महाराज. दलांदन म्हणे स्वामी कोण म्हणे ओळखावा आम्ही, आणि तो कवन नामी शब्द कैसा तो. दलांदन महाराज म्हणतात, महाराज आम्ही तुम्हाला कसं ओळखाव? आता आमची जर याची ओळख नसली असली तर आम्ही काय म्हणत होते, कसं ओळखाव? ते माणसं याले पुन्हा नांदेडच्या रेल्वे स्टेशनला. ओळख नसली असती तर म्हणालो दृष्टांत होय. ओळख जर नसली महाराज, समजा तुम्ही कोणी गावातले आलात नांदेडला आणि त्यानं आम्हाला मनीष भाऊन फोन केला, महाराज आमचे आमचे अशी गावातले माणसं आलेत, त्याला बाहेर तिकडे नांदेडमध्ये काम आहे आणि त्याला तुमच्या घरी यायचं आहे महाराज, तुमची भेट घ्यायची आहे आणि तुम्ही रेल्वे स्टेशनला येऊन यायला घेऊन जा. आता महाराज तुमची आम्हाला ओळखच नाही, तुम्हाला कसं ओळखाव? त्यानं योगायोगानं नाव बी सांगितलं नाही. बाहेर देशामध्ये महाराज, बाहेर देशामध्ये, इथं नाही, विमानतळावर उतरल्याच्या नंतर लोक पाट्या घेऊन थांबतात नावाच्या. समजा तुमचं नाव जर धोंडीबा पाटील असल, तिकडे वेगळे नाव राहतात, धोंडीबा पाटील असेल तर ते धोंडीबा पाटील लोक पाटी घेऊन हिंडते. म्हणजे त्या धोंडीबा पाटलांना नाव वाचावं आणि आपला माणूस आहे त्याच्या गाडीत बसून निघून जावं. आपल्या इकडे तसली प्रथा अजून आलेली नाही. आता महाराज तुमची ओळख नाही तर त्यांना आम्ही फोन केला आणि ओळख सांगितलं. त्याच्या गळ्यामध्ये भगवी दस्ती आहे, पांढरी मिशी आहे, केस उभे टाकलेले आता बघा, धोतर घालते. आम्ही मग त्याला बघून ओळखून घेता ये होत. पण महाराजाचं तसं नाही. महाराजाचं रूप शब्दातीत आहे, गुणातीत आहे, रूपही नाही, छायाही नाही, मायाही नाही. महाराजाचं रूप महाराज नुसतं प्रकाशमानच आहे. महाराजाचं रूप असं. महाराजाला जर ओळखायचं असेल परत ज्ञानानं ओळखावं लागते, आपल्या आचरणानं ओळखू येतात. ज्ञानाच्या दृष्टीनं दत्त महाराज दिसतात, या चर्मचक्षुन दिसत नाहीत. इथले डोळे लई खराब झाले.
डोळे खराब झाले. थोडं भांडणं होऊ द्या की, भांडणं झालं की माणूस तिथंच जाऊन बसते बघत भांडणं. आता सोडीना आलीत आजकालची. लागू द्या रे भांडणं, थोड्या करता, थोड्या करता का मिटवायचं बाबा, लागू द्या भांडणं. इथले डोळे कानही वाईट होऊन गेले. गांधीजी के तीन बंदर म्हणतात त्याला. कानानं वाईट ऐकायचं नाही, डोळ्यानं वाईट पाहायचं नाही, तोंडानं वाईट बोलायचं नाही. हे मंत्र चांगला आहे महाराज. तुम्हाला जर या कर्मभूमीमध्ये नाव करायचं असेल तर हे तीन वागावं लागते. कसं? कानानं वाईट ऐकायचं नाही.